हो, मला लहानपणीपासून असंच बोलतात सगळीजणं.
वगैरे असं?
स्कूलमध्ये पण एक अ, डायलॉग म्हणायचे मला, की "दूर से देखा तो Alia Bhatt, pass से देखा तो आर्या बॉयकट." <laughs> असं मला Alia Bhattसारखं बनायचं आहे. मला थोडंफार मी तिच्याकडून इन्स्पिरेशन घेते. कारण ती ज्या लेव्हलवरती आहे आता, तिकडेच अ, मी माझं एक अ, गोल सेट केलेला आहे.
प्रत्येक ठिकाणी. तेव्हा म्हणतात, अरे सेम Alia Bhatt. इव्हन त्या कमेंट्स पण खूप आहेत, म्हणजे गाण्याच्या खाली किंवा टीजरच्या, अरे ये Alia Bhatt क्या कर रही है इधर मराठी इंडस्ट्री में.
अच्छा.
<laughs> मला ॲक्च्युली या क्षेत्राची खूप आवड होती पहिल्यापासूनच. पण अ, थोडा घरी ऑब्व्हियसली पप्पा वडील शासकीय सेवेत असल्यामुळे थोडासा विरोध होताच किंवा पहिले तू एज्युकेशन कंप्लीट कर. पण आहे ना की एक ना धड भाराभर चिंध्या, पण त्या चिंध्यांची मला एक गोधडी बांधून कशी म्हणजे थंडीपासून वाऱ्यापासून रक्षण करू शकतो, ही माझी मातृभाषा आहे. तर ती येत नाही किंवा समजत नाही ही सबब चालणार नाही, कारण ती महाराष्ट्राची राज्यभाषा आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर मराठीत विविध कंटेंट, विविध जॉनरचे चित्रपट, विविध विषय, कथा आपण बघतो. त्यासोबतच नवनवीन चेहरे देखील येत आहेत. उत्तम टॅलेंट जे आहेत ते रुपेरी पडद्यावर दिसतंय आणि अशीच एक नवी जोडी आपल्यासोबत आहे Uut या चित्रपटाच्या निमित्तानं. आणि दोघं भरभरून विविध ठिकाणी प्रमोशनमध्ये त्यांच्या कामाबद्दल बोलताय. आता चित्रपटात त्यांचं काम बघणं महत्वाचं ठरेल, पण Uut चित्रपटाविषयी बरंच बोललं जातंय, त्यामुळे या दोघांसोबत आज आपण संवाद साधणार आहोत. राज आणि आर्य, खूप खूप स्वागत आहे तुमचं सकाळमध्ये.
Thank you.
आणि तुम्ही कॉन्फिडेंटली या सगळ्या गोष्टी करताय पहिलाच चित्रपट असताना, पण काय वाटतंय आता पहिला चित्रपट जेव्हा आपण मोठ्या पडद्यावर झळकणार आहोत, ती काय फिलिंग असते? तुझ्यापासून राज सुरू करेल.
अ, खूप एक्सायटेड आहे. सर्वप्रथम नमस्ते, मी राज. अ, म्हणजेच माझा आगामी चित्रपट Uut भावनांचा उद्रेक या चित्रपटातला तुमचा हक्काचा शरणम. अ, प्रवास खूप मोठा होता, संघर्ष खूप मोठा होता. अ, म्हणजे जॉब करता करता, वकिली व्यवसाय करता करता कलाक्षेत्राची आवड होती आणि आज तो सोन्यासारखा दिवस माझा उजाडला असं म्हणू शकतो एकवीस तारखेला. खूप संघर्ष करून इथपर्यंत आलेलो आहे, काही पाठबळ नसताना किंवा कुठल्याही अ, चित्रपटाची पार्श्वभूमी नसताना. एवढंच सांगू इच्छितो की अ, भरपूर अपेक्षा आहेत आणि एक सच्चा कलाकाराचं एक स्वप्न असतं की जो म्हणजे बॅकस्टेज करून करून वर आला आहे, ज्याने शून्यातून विश्व निर्माण केलं आहे, असं प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की मला सेव्हन्टी नोव्हेंबर दिसायचं आहे आणि स्वप्न माझं पूर्ण होतं एकवीस नोव्हेंबरला. तर असंच मायबाप रसिक प्रेक्षकांचं सर्वांचं प्रेम, आशीर्वाद, ब्लेसिंग्स अशाच असूयात.
अरे तुझं सिलेक्शन कसं झालं आणि तू कशी, तुला आधीपासून वाटत होतं हिरोईन बनायचं होतं, ऍक्टिंग मध्ये यायचं होतं?
अ, खरं सांगायचं झालं तर अ, पहिल्यापासूनच, लहानपणीपासूनच आवड होती या क्षेत्राची. बट कधी ट्राय नाही दिला ह्या अ, क्षेत्राला, कारण भीती वाटायची की खूप कॉम्पिटिशन आहे, कसं होईल, एवढी लकी असेन का मी की मला मूव्ही मिळेल.
हम्म.
तर अ, ती संधी स्वतःहूनच माझ्याकडे चालत आली. कारण अ, माझी पहिली मी एक फर्स्ट ऑडिशन दिली. असंच लॉकडाऊन होतं, काय करायला नव्हतं घरी.
हम्म.
अ, ऑनलाईन कॉलेज चालू होतं. So I gave it a shot. माझ्या पहिल्या अ, ऑडिशनला माझे मॉम अँड डॅड पण आलेले माझ्याबरोबर आणि त्यांच्यासमोरच ती ऑडिशन झाली आणि मग मला मूव्ही मिळाली लकीली.
अच्छा.
आणि आता एवढं सगळं चांगलं होतंय, मूवीला एवढे सगळे अवॉर्ड्स मिळाले. So I am really very happy and excited की आता पुढे जेव्हा मूवी रिलीज होईल ट्वेंटी फर्स्ट नोव्हेंबरला, तेव्हा लोकांचं अ, काय पर्स्पेक्टिव्ह असेल मूवी बघून ना, ते जाणून घ्यायची खूप इच्छा आहे.
विविध चित्रपट महोत्सवामध्ये या चि- चित्रपटाचा सन्मान झाला, लोकांनी बघितलं. काय वाटलं की असा एक एलिमेंट आहे या चित्रपटामध्ये जे लोकांना फेस्टिवलमध्येही तो जाणवलाय आणि आता चित्रपटगृहात येईल तेव्हाही तो जाणवेल?
अ, आमच्या चित्रपटाचा हा जॉनर जरा सामाजिक विषयावर भाष्य करणारा चित्रपट आहे, अ, ज्यातून आपण समाज प्रबोधन करू शकतो. कारण माझं नेहमीच एक अ, एक अ, मी मानतो की अ, चित्रपट हा समाजाचा चौथा आधारस्तंभ आहे. तर त्या त्याच्या त्याच्या माध्यमातून मनोरंजन करता करता आपल्याला समाजाला काय प्रेरणा देऊ शकतो किंवा काय आपण त्यातनं मेसेज देऊ शकतो, हा माझा पहिल्यापासूनच हेतू होता ॲज अ अभिनेता आणि ॲज अ निर्माता. सो मी तो व्यवस्थित मांडला आहे आणि त्याची पोचपावती मला विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जेव्हा आमचा चित्रपट कौतुकास पात्र ठरतो, तेव्हा एक सच्चा कलाकाराला अजून काय अपेक्षित असतं की त्यांनी त्याच्या त्याच्या कामाचं म्हणजे मानधन प्रेक्षकांच्या टाळ्यांच्या रूपात किंवा प्रेक्षकांनी जर साथ दिली तर त्यासाठी मोठी पोचपावती आहे. तर अशा आम्ही विविध फेस्टिवल आम्ही करत गेलो आणि आम्हाला एक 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 ठिकाणी पोचपावती मिळत गेली. तर एक अभिमान आहे की पहिला चित्रपट आहे आणि तो कौतुकास पात्र ठरतोय. So I am very happy की म्हणजे I am speechless त्या बाबतीत. पण ठीक आहे, सर्वांचं मेहनत आहे. अ, याच्यामध्ये सर्व टेक्निशियन टीम म्हणजे जे अ, लेखक, दिग्दर्शक, कथा कथा पटकथा राम सर यांची खूप मेहनत आहे. म्हणजे कोस्टार आर्या हिची खूप मेहनत आहे. प्रत्येकाची एक मेहनत आहे, कारण हे टीम वर्क आहे. So I would like to thank entire team. Thank you so much. आणि हा प्रवास आता संपतोय, एकवीस तारखेपासून परत नवीन प्रवास सुरू होतोय. सो let's see, आता बघूया.
तुझं बॅकग्राऊंड सगळं वेगळं आहे. तू मला सांगितलंस मॉडेलिंगही केली आहे, तुझं इन्स्टिट्यूट ते कोच म्हणूनही काम केलेलं आहेस, ऍडव्होकेटही आहे, ईपी म्हणूनही मालिकांसाठी केलं, बऱ्याच गोष्टी केल्या. ते असतं ना, आपण चाचपडत असतो, शोधत असतो कुठेतरी जाईल आपण आणि तेव्हा क्लिक होतं, नाही हे आपल्यासाठी बनलेलं आहे, ऍक्टिंग आपल्यासाठी बनली. हे तुला जाणवत होतं ते करत असताना?
हो. अ, मला ॲक्च्युली या क्षेत्राची खूप आवड होती पहिल्यापासूनच. पण अ, थोडा घरी ऑब्व्हियसली पप्पा वडील शासकीय सेवेत असल्यामुळे थोडासा विरोध होताच की बाबा पहिले तू एज्युकेशन कंप्लीट कर, ठीक आहे, पुढचं बॅकअप बघ, पहिले एज्युकेशन कंप्लीट करून मग पुढचं बघूया. म्हटलं ठीक आहे. लॉ क केल्यानंतर मग मी जॉब पण करायचो आणि आवड होती. मग अ, भरपूर काही गोष्टी केल्या, नाटकं, एकांकिका, स्किट, फॅशन शो, मॉडेलिंग. माझी स्वतःची इन्स्टिट्यूट पण आहे Bollywood कॉलिंग नावाची. त्यातनं म्हणजे बरेच विद्यार्थी आज मॉडेलिंग क्षेत्रामध्ये भरपूर कामं करतायत, भरपूर प्रिंट शूट आहेत, कॅटलॉग शूट आहे, ग्रूमिंग एक्सपर्ट मी म्हणून काम केलेलं आहे. सो असा मोठा प्रवास होता माझा होता. म्हणजे हे पण चालू आहे, ते पण चालू आहे. एक ती म्हण आहे ना की एक ना धड भाराभर चिंध्या, पण त्या चिंध्यांची मला एक गोधडी बांधून कशी म्हणजे थंडीपासून वाऱ्यापासून रक्षण करू शकतो, असं मी प्रॉपरली मी तो प्रवास केला आणि आज इथपर्यंत मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचलो असं म्हणू शकतो.
हम्म. वा.
सो मोठा प्रवास होता की भरपूर संघर्ष केला आणि आज त्याची मला पोचपावती मिळाली. So I am very happy.
आर्याला विचारेन, कारण को-स्टार उत्तम मिळणं खूप महत्वाचं असतं जेव्हा पहिलाच चित्रपट आहे. तर राज सोबत ते बॉन्डिंग कसं राहिलं आणि तुमच्या दोघांची ती केमिस्ट्री वर्क होताना तुम्हाला एकमेकांना ती कशी मदत झाली?
हो.
अ, मी फर्स्ट टाईम राजला अ, वर्कशॉप्समध्ये भेटलेली. अ, तिकडे आम्हाला दोन महिन्याचं वर्कशॉप चालू केलं सरांनी. अं, त्याच्यामध्ये माझी आणि राजची खूप चांगली बॉन्डिंग झाली, कारण तो खूप जास्ती फ्रेंडली आहे. तेव्हा तो प्रोड्युसर नव्हता. सो अ, त्याच्या आधीपासूनच मी त्याला अ, त्याच्याबरोबर चांगली बॉन्डिंग आहे.
हम्म.
नंतर मग तो प्रोड्युसर जरी झाला तरी पण तो माझ्यासाठी माझा एक फ्रेंड किंवा माझा को-स्टारच होता. सो अ, असं काय मला अ, अडी-अडचणी आल्या नाही त्याच्याबरोबर काम करताना, कारण तो खूप सप सपोर्टिव्ह पण आहे आणि बऱ्याच गोष्टी मी त्याच्याकडून रोज शिकतच असते.
वा.
कारण त्याला ह्या क्षेत्राची खूप अ, अ, नॉलेज आहे त्याला. माझी पहिलीच मूव्ही आहे, बट त्यांनी केलेले आहेत ना आधी सीरियल्स आणि ॲड्स वगैरे.
हम्म.
सो या. <chuckles>
पण ते करत असताना या चित्रपटातलं कॅरेक्टर खूप वेगळं आहे. ते तू कशा पद्धतीनं बांधलं? एक असतं ना की मोठ्या पडद्यावर आपल्याला समोर यायचंय, खूप तयारीनिशी जावं किंवा काय पद्धतीनं तुझ्या डोक्यात थॉट होतं की काय हे कॅरेक्टर कशा पद्धतीने मी प्रेझेंट करू?
ॲक्च्युली लहानपणापासूनच खाकी वर्दीचं आकर्षण होतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, वडिलांची अशी इच्छा होती की मी एकुलता एक असल्यामुळे की तू एक I P S officer बनावा, हा यो- निव्वळ योगायोग असेल असं म्हटलं.
हम्म.
नंतर मग मी लॉ कंप्लीट केलं, प्रॅक्टिस केली. पण रिअल लाईफमध्ये नाही वडिलांचं स्वप्न, पण ह्या चित्रपटात मी I P S officer म्हणून लोकांसमोर येतोय.
अरे वा.
सो ते कुठे ना कुठे स्वप्न वडिलांचं पूर्ण झालं. वडील मला म्हटले की तुला मला एक I P S वर्दीत, खाकी वर्दीत बघायचं आहे. मग ठीक आहे पप्पा, सेव्हन्टी मध्ये बघून घ्या तुम्ही.
आता मला वाटतं कॅरेक्टर्सच्या माध्यमातून काय काय बघायचंय ते मी सगळ्या कॅरेक्टरमधनं असं पूर्ण करू शकतो.
<laughs>
मला वाटतं गंमत आहे ऍक्टिंगची, तुम्हाला प्रत्येक ती भूमिकाच्या माध्यमातून ते कॅरेक्टर्स जगता येतात.
हो, हो.
मला वाटतं म्हणून तुम्ही ऍक्टिंग या क्षेत्रात अट्रॅक्ट होता, विविध लाईफ जगतायत.
हो, हो.
काय वाटतं?
हो, अ, कारण जे आपण रिअल लाईफमध्ये जगतो तेच तुम्हाला पडद्यावर हुबेहूब अ, तुम्हाला ते साकार करायचं आहे. त्याच्यामध्ये असं काही नाही की काही गोष्टी आहेत. त्या गोष्ट तो एक तो एक प्रकार झाला. दुसरी गोष्ट, I P S हे जे कॅरेक्टर, त्यासाठी मी खूप मेहनत घेतली की प्रॉपर मग स्टडीज केली, बुक्स वाचले. इव्हन मी दोन तीन रिअल I P S ऑफिसरांना पण भेटलो की प्रॉपर मार्गदर्शन घेतलं की sir okay, how to walk, how to stand, entire म्हणजे कसं प्रॉपर कॅरी करायचं आहे, काही गोष्टी असतात की कारण जेव्हा तो नॉर्मल खेडेगावातला मुलगा असतो तेव्हा त्याची देहबोली वेगळी असते, पण जेव्हा तो लाल बत्तीच्या दिव्यातनं गाडीतनं उतरतो त्याच्यापासूनचा जो प्रवास सगळा माझा सुरू झाला.
अच्छा. हम्म.
मग मी अशा भरपूर ऑफिसरांच्या भेटीगाठी घेतल्या, यूट्यूबला व्हिडिओज बघितले, खूप अभ्यास केला आणि त्याच्यानंतर मग मी तो शरणम साकारला आणि असं मला वाटतं की मी त्याला जस्टिस केलं आहे. आता बघूया एकवीस तारखेला.
हम्म. पण तू सुरुवातीला म्हटलं ना ऍडव्होकेट असणं किंवा ते ईपी म्हणून काम करणं किंवा वेगवेगळ्या गोष्टी मॉडेलिंग, मला वाटतं ते कुठे ना कुठेतरी आपण जे पुढे काम करतो ना त्याचे एक्सपिरियन्स कुठे ना कुठेतरी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कामी येतात. मग ऍडव्होकेट असेल तर त्या पद्धतीनं विचार करणं, बारकावे, तर ते त्या सगळ्या गोष्टी तुला जाणवतात आता ऍक्टिंगमध्ये कुठेतरी थोड्या थोड्या गोष्टी मला कामी येत आहेत.
हो, हो. त्याचा मला भरपूर फायदा झाला. कारण माझ्याकडे अ, क्रिमिनल ॲडव्होकेट असल्यामुळे मला क्रिमिनल मॅटर यायचे की मग मी बघायचो की ओके, असं अशा गोष्टी आहेत. कारण आजही त्या समाजामध्ये घडतात, त्या कुठे ना कुठे थांबल्या पाहिजेत. ठीक आहे, ती गोष्ट झाली आणि म्हटलं की ठीक आहे, आपण काय करू शकतो, आपण एक नागरिक म्हणून त्याला काय करू शकतो. म्हटलं की ठीक आहे, आपण ह्या चित्रपटाच्या माध्यमातून जर पाच ते दहा टक्के जरी लोकांनी जर त्यातनं काही बोध घेतला तरी माझं चित्रपटाचं सार्थक झालं असं मी मानेल, ॲज अ निर्माता किंवा ॲज अ प्रेक्षक किंवा ॲज अन ॲक्टर. कारण आपल्याला पण काही देणं लागतं समाजाला. तर मला असं वाटतं की अशा भरपूर गोष्टी आजकाल अन्याय अत्याचार घडतात, मग ते महिलांवर असो. आता मला काही केसेस येतात की महिलांवर अत्याचार होत आहेत, बाल अत्याचार होतात, अशा भरपूर गो- घट घटना किंवा केसेस घडतात. तर म्हटलं इकडे थांबलं पाहिजे, नाही तर मग असंच आहे की आपण बघतोय, निग्लेक्ट करतोय आणि आपण एक भावनाशून्य माणूस तर नाही आहे ना. म्हणून आम्ही टॅगलाईन दिले की ऊत भावनांचा उद्रेक.
हम्म.
ह्या खूप म- गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
नक्कीच. पण या सगळ्यामध्ये तुम्ही दोघं नवे चेहरे म्हणून येत असताना इतकं कॉम्पिटिशन आहे, ऍक्टिंग क्षेत्रामध्ये असेल किंवा आता सोशल मीडियावर बघतो आपण प्रत्येक मिनिटाला नवीन चेहरे येत असतात. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पण टॅलेंट प्रेझेंट केलं जातं. या सगळ्या गर्दीमध्ये, स्पर्धेमध्ये काय पद्धतीने आपण प्रेझेंट व्हायला पाहिजे किंवा आपण कुठे दिसू, आपण कुठे टिकू शकू, हे मनात होतं का? आणि ते करत असताना तुम्ही तुमच्या पद्धतीने काय एफर्ट्स घेतले आर्य?
अं, कितीही सोशल मीडियावरती रील्स आपण बघितले किंवा YouTubeवरती शॉर्ट्स बघितले, तरी मूव्ही मूव्ही असते आणि अ, अं, ती एक मूव्ही शूट करण्यात क- करताना एका ॲक्ट्रेसला कसं फील होते किंवा ती काय प्रोसेस असते, ती काहीतरी वेगळीच असते. ते रील बन बनवण्यामध्ये तेवढी ती एक शॉर्ट प्रोसेस असते, बट मूव्ही बनण्यासाठी खूप टाईम जातो, खूप मोठी टीम असते, खूप हार्डवर्क असते. आणि अ, पहिली फिल्म असल्यामुळे मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या की मूव्ही ईझी नसते बनवायला आणि बराच टाईम जातो आणि अ, बरेच पैसे पण लागतात. So it was a great experience आणि अम, मला असं वाटते की ह्या गर्दीमध्ये अम, मी आम्ही दोघांनी आता आलेलेच आहेत, लॉन्च होत आहेत. सो कॉन्फिडंट आहेत आम्ही दोघंही. मी तर खूपच जास्ती कॉन्फिडंट आहे, कारण पहिल्यापासून ह्या क्षेत्रामध्ये यायचं होतं आणि अ, मला माझी छाप तर सो सोडायचीच आहे आणि ह्या मूव्हीमध्ये माझ्या मी जी ॲक्टिंग केलेली आहे त्याच्या थ्रू मला नक्कीच असं वाटते की प्रेक्षकांना मी नक्की आवडेन.
हं.
सो या.
पण अ, हे करत असताना काही प्रशिक्षण अ, घेतलं होतंस का तू किंवा याचे काही वर्कशॉप वगैरे केले तुम्ही सुरुवातीला काही?
हां, अ, आमचे जे डायरेक्टर आहेत राम मलिक सर, अ, ह्यांनी आम्हा आमच्याकडून ना दोन महिन्याचं वर्कशॉप करून घेतलेलं. That's all. त्याच्या आधी मी काय ॲक्टिंगची काहीच प्रॅक्टिस वगैरे केलेली नव्हती.
हं.
त्यांना अ, माझी ती नॅचरल जी ॲक्टिंग निघत होती तीच आवडत होती. सो
वा. आणि चॅलेंजिंग सीन्स पण होते तुझे आर्या, तर त्याबद्दल सांग ना.
हं.
कारण पहिल्या चित्रपटात अगदीच एवढं चॅलेंजिंग गोष्टी करणं.
अ, हं, हं. अ, ॲक्चुअली चॅलेंजेस होते बरेच, बट अ, अ, आमच्या फिल्मचे डायरेक्टर ह्यांनी माझ्याकडून ना ते कॅरेक्टर एवढं अ, चांगल्या प्रकारे उतरवून घेतलेलं माझ्यामध्ये, की मला ते चॅलेंजेस मी सहजच फेस करू शकली. कारण अं, माझ्या बाबांनी पण मला खूप सपोर्ट केला त्या गोष्टींसाठी. म्हणजे असा एक सीन होता अ, एंडिंगचा, ज्याच्यामध्ये क्लायमॅक्स आहे त्या मूव्हीचं ते. ओके. सो त्या सीनमध्ये मला माझ्या अराउंड जेवढी पण लोकं होती, म्हणजे मेकअप आर्टिस्ट असो किंवा कास्टिंग डायरेक्टर असो किंवा असे सगळे लोकं, सगळ्यांनी मला सांगितलं की तू हा सीन नको करूस.
अच्छा.
This is very डेंजरस की नको करू हे आणि करूच नको. तर आता मूवी अख्खी शूट झालेली, सो लास्ट मोमेंटला बॅकआउट नाही करू शकत ना, कारण माझाच फेस होता अख्ख्या मूवीमध्ये.
हम्म.
सो माझ्या बाबांना मी कॉल केला आणि बाबांनी सांगितलं की आता तू आलेलीस आली आहेस ह्या क्षेत्रामध्ये आणि आता तुझ्यासमोर हे चॅलेंज आहे, so don't look back, you do this challenge and will see what happens. So मी तो सीन एकदम सहज केला केलेला आहे. आता तो तुम्हाला कळेल एकवीस नोव्हेंबरला बघतील मूवी तेव्हा.
हम्म.
सो या. <chuckles>
तुम्हाला काय इन्स्पायर करतं या क्षेत्रात येण्यासाठी? तुम्ही काय बघत मोठे झालेला आहात किंवा तुम्ही कुणाची कामं बघता जेव्हा वाटतं अरे आपण पण या अभिनय क्षेत्रात यायला पाहिजे ना, आपण असं काहीतरी बघतो ज्याने आपल्याला प्रभावित होतो, आपण इन्स्पायर होतो.
अ, इथे तुम्हाला फ्रीडम आहे, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या फिल्म्समध्ये वेगवेगळे तुम्ही कॅरेक्टर, वेगवेगळे किरदार तुम्ही करू शकता. की एकच राजची लाईफ एक वेगळी आहे, पण मी आता ह्या पिक्चरमध्ये शरणमची लाईफ जगलो. असं मला प्रत्येक कॅरेक्टरची लाईफ जगता येते प्रत्येक नवीन नवीन प्रोजेक्टमध्ये.
हम्म.
तर तो एक एक प्लस पॉईंट आहे की ठीक आहे, म्हणजे आपण डेली रुटीन चाललं आहे, हां कोर्टात चालू आहे प्रॅक्टिस, पण अपार्ट फ्रॉम that अरे मी शरणम जगलो, अपार्ट फ्रॉम that me x Y Z character जगलो. तर ते एक चॅलेंजिंग असतं. प्रत्येक कॅरेक्टर हे ॲक्टरसाठी चॅलेंज आहे की तुम्हाला शून्यातून प्रत्येक कॅरेक्टरची स्टडी करायची आहे, त्या कॅरेक्टरला जस्टिफाय करायचं.
बरोबर.
तर मला असं वाटतं की खूप चॅलेंजिंग फील्ड आहे की नवीन नवीन प्रोजेक्टमध्ये नवीन नवीन तुम्ही कॅरेक्टर करताय, जे तुम्ही नाही आहात ते तुम्ही पडद्यावर मांडताय, तोच खरा मोठा संघर्ष आहे आणि तो तुम्हाला जस्टिफाय करायचा आहे की राज ओके राज रिअल लाईफमध्ये असा आहे, पण शरणम हा असाच आहे, तर तो तुम्हाला तो जसा जस्टिफाय करायचा आहे.
हम्म.
सो चॅलेंजिंग फील्ड आणि मला आवडतं की चॅलेंज घेणं, ते खूप वेगळीच मजा आहे त्याची.
कोणकोणते कलाकार इन्स्पायर करतात? कोणाचं काम बघून असं वाटतं की असं काहीतरी करता आलं पाहिजे?
अं, मी अं, ऋतिक रोशन सरांचा खूप मोठा फॅन आहे, कारण त्यांचे मोटिवेशनल फिल्म्स असतात मोस्टली.
अच्छा.
लक्ष मला खूप आवडली फिल्म. नंतर अ, अजून लक बाय लक बाय चान्स, त्याच्यामध्ये आपलं ग्लॅमर दाखवलेलं आहे की कसे नवोदित कलाकारांना किती स्ट्रगल आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
नंतर अ, अ, अजून अ, भाग मिल्खा भाग, म्हणजे इन्स्पिरेशन फिल्म मला, मोटिवेशनल फिल्म मला आवडतात.
मोटिवेशनल फिल्म्स आवडतात.
तुम्ही तर मगाशी मागायचं की जॉनर तोच आहे, कारण आपण काहीतरी घेणं आणि आपण काहीतरी देणं हे खूप मॅटर करतो असं मला वाटतं.
नाही. हम्म. नाही. अरे तुझे कोण आहेत फेवरेट्स?
माझी फेवरेट तर आलिया भट्टच आहे. ती माझी इन्स्पिरेशन आहे.
हो, मला वाटलंच तू <laughs> आलियाचं नाव घेशील.
<chuckles> सो <clears throat> सो मला तिच्यासारखंच.
तुला म्हटलं असं कोणी आलियासारखी दिसतेस वगैरे असं?
हो, मला लहानपणीपासून असंच बोलतात सगळीजणं. स्कूलमध्ये पण एक डायलॉग म्हणायचे मला की दूर से देखा तो Alia Bhatt, pass से देखा तो आर्या बॉयकट. <laughs> सो असं मला आलिया भट्टसारखं बनायचं आहे.
हा.
मला थोडंफार मी तिच्याकडून इन्स्पिरेशन घेते, कारण ती ज्या लेवलवरती आहे आता तिकडेच अ, मी माझं एक गोल सेट केलेला आहे की तिच्यासारखं मराठीतली Alia bhatt असं बोलू शकतात.
हम्म.
<chuckles> So yes.
कोणतं काम आवडतं तुला आलियाचं? कोणती कामं तिची बघितली ती आवडली?
मला ॲक्चुअली तिची सगळीच कामं आवडली, कारण तिने ब्रिलियंटली सगळ्या मूव्हीजमध्ये काम केलेलं आहे. तिची फर्स्ट मूव्ही मला अजूनही आठवते, जेव्हा ती लॉन्च झालेली, स्टुडंट्स ऑफ the year, ती मला खूपच जास्ती आवडली.
हम्म.
अजूनपर्यंत ती माझी one of my favourite movie आहे.
आणि नंतर तिचं तिचं राझीमध्ये मला काम खूप आवडलं, गली बॉयमध्ये आवडलं, अ, हायवेमध्ये आवडलं, उडता पंजाबमध्ये आवडलं, सगळ्यांमध्येच मस्त होतं.
हम्म. हो, म्हणजे तो एक असतं ना की सुरुवातीचा थोडा डगमगता कॉन्फिडन्स आणि नर्वसनेस, पण त्याच्यानंतर ती जी काही तिने झेप घेतली, मला वाटतं तुझ्या बाबतीत असं होईल.
येस.
काय वाटतं तुला? अरे
सगळ्यांच्या स्टोरीज वेगळ्या असतात. अ, आता एक्सायटेड आहे बघण्यासाठी की माझी स्टोरी कशी असणार आहे.
वा, तुम्ही या- हिला टीज केलं तुम्ही सेटवर वगैरे आलियावरून असं काही केलंय?
So yes.
हो, हो, हो.
<laughs> हा?
चालायचं ना. इव्हन आता आम्ही आता जातो प्रत्येक ठिकाणी, तेव्हा म्हणतात अरे सेम Alia Bhatt. इव्हन आता कमेंट्स पण खूप आहेत, म्हणजे गाण्याच्या खाली किंवा टीजरच्या, अरे ये Alia Bhatt क्या कर रही है इधर मराठी इंडस्ट्री में.
अच्छा, इंटरेस्टिंग.
<laughs> तसे कमेंट्स आहेत. आणि आमची बॉन्डिंग खूप छान होती, त्याच्यामुळे काय आम्हाला असं दडपण काय आलं नाही काम करताना.
हम्म.
सो ट्युनिंग चांगली जमली आमची सगळी.
वा. फीडबॅक्स काय मिळतात? लोक काय म्हणतात? गाणी बघतायत, तुमची केमिस्ट्री किंवा एक वेगळ्या प्रकारचं जे प्रेझेंटेशन आहे सिनेमाचं.
हां, आता काय झालंय की अ, तोच तोचपणा, रिपीट रिपीटपणा यायला लागलाय. त्याच्यामुळे मग लोकांचं असं म्हणणं आहे की यार ठीक आहे, चल काहीतरी वेगळं एक बघायला भेटतंय किंवा एक वेगळा कन्सेप्ट आहे किंवा एक नवीन जोडी येते, त्याच्यामध्ये गाणी पण सुंदर आहेत, एक सामाजिक विषयावर तुम्ही भाष्य केलेलं आहे, प्लस पुरस्कार विजेता चित्रपट आम्हाला तुम्ही घेऊन येताय, म्हणजे साता समुद्र पार आमच्या चित्रपट डंका वाजला आणि तो आता महाराष्ट्रात येतोय.
हम्म.
तर ते आता काम प्रेक्षकांचं आहे की ह्या चित्रपटाला कसं अ, प्रतिसाद द्यायचा किंवा कसा रिस्पॉन्स द्यायचा.
हम्म.
भरपूर प्लस पॉईंट्स आहेत की असं नाही की आम्ही काहीही नाही दाखवलंय, की सहकुटुंब सहफॅमिली तुम्ही हा चित्रपट पाहू शकता. भरपूर प्लस पॉईंट्स आहेत. प्रत्येक फ्रेम याच्यातनं आम्ही मेसेज दिलेला आहे, प्रत्येक फ्रेममधनं, म्हणजे जे आजूबाजूला जे वास्तव घडतंय ना तेच आम्ही मांडलेलं आहे.
हम्म.
त्याच्याकडे कृपया तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण ते वास्तव तुमच्या घरात यायला वेळ लागणार नाही.
हम्म. मध्यंतरी तुझा एक व्हिडिओ बघितला, म्हणजे आपल्याला आपल्या भाषेवर अत्यंत प्रेम आहे सगळ्या गोष्टी, पण आपण एखाद्या कार्यक्रमात जातो आणि तिथे त्या पद्धतीनं त्या गोष्टी प्रेझेंट करतो. एका मला वाटतं रॅम शोला तू गेला होतास आणि तिथे अ, मराठी भाषेबद्दल छान बोलला होतास आणि तो मोठ्या प्रमाणात तो व्हिडिओ बघितला अनेक जणांनी.
हो. हां. हो, हो.
काय होतं तो कार्यक्रम आणि मला थोडासा थोडक्यात सांग.
त्याच्या आधीचा किस्सा असा होता की मी पहिले बँगलोरला गेलो होतो. सो बँगलोरला माझ्या फिल्मला बेस्ट फीचर फिल्म आणि बेस्ट डेब्यू ॲक्टर मला मिळालं होतं. तेव्हा मी तो अ, पुरस्कार स्वीकारताना मी कन्नडमध्ये बोललो. म्हणजे तिकडच्या लोकांना ते जाणवलं की अरे यार, महाराष्ट्रातला माणूस येऊन आपल्या भाषेबद्दल बोलतो, त्यांना खूप त्यांनी छान ते हे केलं वाटलं.
हम्म.
आणि जेव्हा मी महाराष्ट्र म्हणजे इकडे येतो, मुंबईला येतो, तेव्हा असं मला वाटतं की अरे आपली मराठी लोकं थोडंसं काही गोष्टी आहेत. मग मी एका फंक्शनला गेलो होतो ॲज अ मॉडेलिंग फॅशन शोच्या शोला. तिथे मी ॲज अ जज म्हणून गेलो होतो. तिथे भरपूर मॉडेल्स हे नॉन महाराष्ट्रीयन लोकं होती.
हम्म.
तर म्हटलं आपणच सुरुवात केली पाहिजे या गोष्टीची. आपण जर म्हणतो की मराठी माझी मातृभाषा आहे, तर ती येत नाही किंवा समजत नाही ही सबब चालणार नाही, कारण ती महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं की अ, मी हिंदी सुरुवात केली पहिले हिंदीतून, मी नंतर म्हटलं की मराठीमध्ये बोलू का, तर खूप कमी आवाज आला.
हम्म.
मी मुद्दाम मराठीमध्ये बोललो.
की अ, तेच बोललो की मराठी माझी मातृभाषा आहे, त्यामुळे ती येत नाही किंवा समजत नाही ही सबब चालणार नाही. आणि दुसरी म्हणजे ती महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे राज नावाची व्यक्ती मंचावर असताना दुसऱ्या कुठल्याही भाषेचा वापर करणं हे राज नावाला ते शोभा देत नाही.
अच्छा, मग राज ठाकरे तुला इन्स्पायर करतात?
<laughs> हो, ते माझ्यासाठी नेहमीच इन्स्पिरेशन राहिलेले आहेत. त्यांना खूप फॉलो करतो. क- काही गोष्टी भरपूर आहेत त्या केल्या पाहिजेत. ॲज अ मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठी माणसं म्हणून भरपूर गोष्टी आहेत.
वा.
सो
मला खूप छान वाटलं तुम्हा दोघांसोबत गप्पा मारून. चित्रपटाविषयी बोललो, माणूस म्हणून तुम्ही कसे आहात किंवा तुमचे विविध गोष्टींवर विचार काय आहेत ते या निमित्तानं कळालं. त्यामुळे ते लोकांपर्यंतही पोहोचेल आणि त्यांनाही कळेल की एक कलाकार आणि माणूस याच्यातला जो काय दुवा असतो तो मला वाटतं या कॅरेक्टरमधनं समोर येतो. तर चित्रपटाच्या निमित्तानं काही अजून सांगायचंय प्रेक्षकांना Uut विषयी?
एवढंच सांगू इच्छितो की अ, आम्ही दोघांनी खूप संघर्ष करून इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. तुम्ही जर त्याला साथ दिली, सहकार्य केलं तर आम्ही आमच्या स्वप्नांपर्यंत, आमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचू. दुसरी गोष्ट म्हणजे एकवीस नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या गर्दीचा Uut येऊ द्या. ठीक आहे. अशी भरपूर कारणं आहेत की हा चित्रपट का पाहावा. तर पहिलं कारण असं आहे की सामाजिक विषयावर भाष्य करणारा चित्रपट आहे. भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत. Uut या चित्रपटाच्या माध्यमातून दोन नवीन चेहरे इंडस्ट्रीला मिळत आहेत. तर ते स्वागत तुम्ही करायचं आहे, कसं करायचं आहे. सेकंड थिंग की अ, ज्याला खाकी बर खाकी वर्दीबद्दल प्रेम आहे, ज्याला आकर्षण आहे की त्यांचा काय संघर्ष असतो आणि त्याची झळ कुटुंबाला काय पोचते, कधी कधी ते शब्दात मांडू शकत नाही, इथपर्यंत वेदना असतात. तो संघर्ष, वेदना आम्ही सगळं मांडलेलं आहे. सो एकवीस नोव्हेंबरला नक्की पाहायला जा. अरे तू काहीतरी बोल आता.
अं, मला तर हेच सांगायचं आहे की अ, माझी पहिलीच फिल्म आहे आणि पहिल्याच फिल्मला एवढे सगळे अवॉर्ड्स मिळालेले आहेत आणि ती अ, कौतुकाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटते की अ, बाहेर आउट ऑफ कंट्रीमध्ये अ, जर लोकांनी एवढं अप्रिशिएट केलेलं आहे ह्या फिल्मला, तर अ, मराठी भाषेतली ही महाराष्ट्रामध्ये फिल्म ही चाललीच पाहिजे आणि लोकांनी आवर्जून जाऊन बघायला पाहिजे. कारण अ, जेनझी क्राऊड मी खास करून सांगेन, ह्यांनी जावं फिल्म बघायला, कारण अ, खूप चांगला मेसेज दिला आहे यूथसाठी, चांगला एक अ, यूथला गाईड करण्यासाठी एक अ, संधी दिलेली आहे. आणि ॲज अ पर्सन मा मी जर तुम्हाला आवडली असेल तर माझं काम बघायला नक्की जा, कारण मिस करण्यासारखी नाही मिळत फिल्म. सो नक्की बघा.
खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी दोघांनाही. Thank you so much.
Thank you, thank
Thank you.
Thank you, thank you.
you, thank you.